Satpur ITI signal येथील फिनिक्स बार संदर्भातील एकमेकांवरील आरोप प्रत्यारोपांचा वाद ताजा असतानाच आता त्र्यंबकेश्वर रोडवरील एका धार्मिक स्थळात शेजारीच असलेल्या बिअर बारचा वाद आता चिघळण्याची शक्यता निर्माण झाली आहे. नाशिक त्र्यंबकेश्वर रोडवर वाढोली फाटा येथे प्रसिद्ध गुरुमाऊली आश्रम हे मोठं धार्मिक स्थळ आहे. या ठिकाणी भगवान नृसिंहाचे आणि विश्वरूप विष्णू भगवंतांच्या मोठ्या मंदिरासह अनेक मंदिरं आहेत. या आश्रमाची नाशिक धर्मदाय कार्यालयात कायदेशीर नोंद आहे. या आश्रमात अनेक वर्षांपासून धार्मिक अनुष्ठाने होत आहेत. साधू महंत भक्तमंडळ तसेच त्र्यंबकेश्वरकडे जाणाऱ्या वारकऱ्यांचीही या ठिकाणी नेहमीच वर्दळ असते. असे असताना उत्पादन शुल्क विभागाच्या काही भ्रष्ट अधिकाऱ्यांनी सर्व नियम धाब्यावर बसवून या धार्मिक स्थळाशेजारीच बार आणि देशी दारूच्या व्यवसायाचा परवाना दिल्यानं या मंदिर परिसरात रोजच मद्यपींचा उपद्रव सुरू असतो. अनेक मद्यपी आश्रमाच्या आवारात पडतात. मंदिराच्या आवारातच मद्यपींचे लघुशंका करणे, उलट्या करणे असले घाणेरडे प्रकार होतात. इतकंच नाही तर या ठिकाणी मद्यपींमध्ये तुंबळ हाणामारीही होते. त्यामुळे या धार्मिक स्थळांवरील मंदिरांचे पावित्र्य धोक्यात आले आहे. दारू विक्रीचा परवाना देताना धार्मिक आणि शैक्षणिक ठिकाणपासून नियमानुसार लांब अंतरावर व्यवसाय करण्यासाठी परवानगी दिली जाते. मात्र अशा प्रकारे मंदिरालगतच दारूचे परवाने मंजूर करून उत्पादन शुल्क विभागाच्या काही भ्रष्ट अधिकाऱ्यांनी कायद्यातील नियम आणि कर्तव्यापेक्षा पैशांसाठी स्वतःबरोबरच या विभागाच्या अब्रूची लक्तरं अक्षरशः वेशीवर टांगल्याचं दिसून येत आहे. यावरून उत्पादन शुल्क विभागाचे नेमके चालले तरी काय असा प्रश्न उपस्थित केला जातोय. गुरु माऊली आश्रमाशेजारी दारूच्या बारचा परवाना अनेक दिवसांपासून दिलाय, परंतु वाद नको म्हणून या आश्रमाचे महंत राहुलानंद सरस्वती यांनी याबाबत कुठलीही तक्रार केली नाही. मात्र अनेक वेळा मद्यपींचा त्रास सहन करावा लागतो. या बारमधील मद्यपींमुळे गुरुमाऊलींच्या आश्रमाचं पावित्र्य भंग होत आहे. हिंदू धर्मियांच्या धार्मिक भावना दुखावल्या जात असल्यानं आखाडा परिषदेनं याची दखल घेत लवकरच जिल्हाधिकारी कार्यालयात पाठपुरावा करणार असल्याचं आखाडा परिषदेचे महंत गणेशानंद सरस्वती महाराज यांनी सांगितलंय. हा बार त्वरित बंद करावा, अन्यथा साधू महंतांना घेऊन थेट मंत्रालयासमोर आंदोलनाचा इशारा आखाडा परिषदेच्या वतीनं देण्यात आलाय. या सर्व प्रकारामुळे उत्पादन शुल्क विभागाचा गलथान कारभार उघड होत आहे. आगामी सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर बेजबाबदार अधिकाऱ्यांचे डोळे उघडतील का असा सवाल उपस्थित केला जातोय.